जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने व प्रेरणा संस्थेच्या वतीने मी होणार ठाण्याचा टॉपर शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या स्पर्धेतील दहावी आणि बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा व शाळेचा सत्कार सोहळा ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार निरंजन डावखरे यांची उपस्थिती लाभली. त्याचबरोबर आमदार संजय केळकर यांची देखील येथे उपस्थिती लाभली. यावेळी सरस्वती सेकंडरी स्कूलची अनन्या सुहास कुलकर्णी, आनंदीबाई केशव जोशी शाळेची अनुष्का वैभव जोशी यांनी शंभर टक्के मिळवत ठाणे शहरामध्ये पहिला नंबर पटकावला होता. तर बारावी सायन्समध्ये हेमांग राघवेंद्र कुलकर्णी यांनी चौऱ्याण्णव टक्के तर बारावी कॉमर्समध्ये सार्थक निशांत सुर्वे हा ठाणे शहरामध्ये प्रथम आला होता. दहावीचे पंधरा विद्यार्थी, बारावीचे दहा विद्यार्थी, शाळा कॉलेज यांचा ट्रॉफी देऊन आमदार संजय केळकर व आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष संजय वाघुले, माजी उपमहापौर सुभाष काळे, ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण, ठाणे महानगरपालिकेचे परिवहन सदस्य विकास पाटील, कोचिंग क्लास संचालक संघटना अध्यक्ष सतीश देशमुख, भाजपचे ठाणे शहर चिटणीस संतोष साळुंके, सचिन केदारी, प्रेरणा संस्थेचे सदस्य धीरज महालकर, अंकित परब, आशिष थत्ते, शिवाजी मोरे, सुधाकर भोसले, शेखर साळगावकर इत्यादी मान्यवर येथे उपस्थित होते. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती प्रेरणा संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ पवार यांनी दिली आहे.
मी होणार ठाण्याचा टॉपर हा आमचा एक दोन वर्षापासूनचा एक अभिनव असा उपक्रम ठाण्यातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही सुरू केला. दहावी आणि बारावीमध्ये ज्यांना सर्वोत्तम गुण मिळतील पहिल्या दहा जणांना, त्यांना आम्ही पुरस्कार देतो, त्यांना सन्मानित करतो आणि त्यांनाच नाही तर संस्था आणि त्या संस्थेतल्या शैक्षणिक शाळेतले शिक्षकांचा देखील सन्मान करतो की जेणेकरून विद्यार्थ्यांना देखील चढावड लागते, त्यांना प्रोत्साहन देण्याचा हा कार्यक्रम आहे. जसं आम्ही सराव परीक्षा घेतो, या सराव परीक्षेमध्ये दोन हजार विद्यार्थी सहभागी होतात, तसंच या ठिकाणी मुलांनी अधिक आणखीन अभ्यास करून टॉपर होण्याकरता मार्क मिळवावेत अशा प्रकारची ही एक प्रोत्साहनात्मक स्पर्धा घेतो आणि त्याच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठाण्यातले आमचे विद्यार्थी मागे नाहीत, शंभर टक्के गुण मिळवणारे देखील ठाण्यामध्येच दोन विद्यार्थिनी निघाल्या आणि त्याच्यामुळे एक प्रकारे एक शैक्षणिक चळवळीच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या माध्यमातून होतंय आणि अनेक विद्यार्थी, हजारो विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतात.
विद्यार्थ्यांना विनंती आहे, इकडे बाहेर चालणारे जरा पाच मिनिटं.
मी होणार ठाण्याचा टॉपर ही जी स्पर्धा आहे, ठाणे शहरातील माननीय आमदार संजय केळकर साहेब यांच्या संकल्पनेतून या संस्थेच्या वतीने सुरू करण्यात आली. प्रचंड उत्साहात दोन ठाणे शहरातील शाळा, टॉपर विद्यार्थी यांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे. केळकर साहेबांचा एक शैक्षणिक की ठाणे शहरामध्ये जे ते उद्याचे पालक आहेत आणि त्यांना कुठेतरी एक मोठं व्यासपीठ मिळावं, त्या व्यासपीठाच्या माध्यमातून टॉपर विद्यार्थ्यांचा, पालकांचा, शिक्षकांचा सत्कार व्हावा आणि ह्याच विद्यार्थ्यांना पुढे प्रेरणा मिळावी त्यांच्या भावी आयुष्यामध्ये शिक्षणासाठी, म्हणून मागच्या दोन वर्षापासून हा जो मी होणार ठाण्याचा टॉपर हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, त्याला ठाणे शहरामधून प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि केळकर साहेब प्रेरणा संस्थेच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्यामुळेच हा आम्ही उपक्रम या ठिकाणी करू शकलो. प्रेरणा संस्थेचे स- सगळे सहकारी, माझे मित्र संतोष साळुंके यांचं खूप मोठं योगदान असतं या संपूर्ण स्पर्धेमध्ये. तर मी संपूर्ण शाळा, ठाणे शहरातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच आमचे सर्व सहकारी यांचे आभार मानतो की या कार्यक्रमाला सर्वांचा हातभार लागला. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ रिद्धी गणेश सावंत. मा- मी सुशी कॉमर्स क्लासेस अ, गेली सव्वीस वर्ष रन करते. सो हे जे मुलांसाठी एक्झाम्स घेतल्या जातात, त्याचा मुलांना खूप फायदा होतो. त्यामुळे मुलांचे ॲग्रिगेट पर्सेंटेज वाढतात. सो मी आभारी आहे केळकर सर आणि पंढरीनाथ सरांचे. धन्यवाद.